शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी व अन्य इतर मागण्यासह bachhukadu यांनी आंदोलन सुरू केलंय. त्या आंदोलनाला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांनी आवाहन केल्याप्रमाणे barshi तालुक्यातील गरजवंत मराठ्यांनी चक्काजामचं नियोजन केलं असल्याची माहिती मिळत आहे. रविवारी सकाळी 10:30 वाजता पोस्ट चौक barshi या ठिकाणी चक्काजाम आंदोलन होणार असल्याची माहिती आनंद काशीद यांनी दिली आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काय आवाहन केलं आहे ते पाहूयात. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सगळ्यांना जय शिवराय. सगळ्या शेतकरी बांधवांना जय शिवराय. आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि विविध शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगांच्या प्रश्नासाठी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी हे उपोषणाला बसले. सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नाही, म्हणजे शेतकऱ्यांच्या न्यायाची, कर्जमाफीची दखल घेत नाही, म्हणून त्यांच्या वतीनं, बच्चूभाऊंच्या वतीनं आणि सगळ्या शेतकरी संघटनेच्या वतीनं 15 जून रोजी राज्यभरात चक्काजाम करण्याचं त्यांनी आयोजित केले. त्याला सगळ्या बांधवांनी, या राज्यातल्या शेतकरी बांधवांनी शांततेत मोठ्या प्रमाणात कर्जमाफीसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यावा ही सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो.
जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, तुमची सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी बच्चूभाऊ कडू हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. बच्चूभाऊ कडूंची प्रामाणिकपणे हीच भावना आहे की माझ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि त्यासाठी ते जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. आणखीनही सरकारनं त्यामध्ये कोणतीही दखल घेतलेली नाही आणि शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विचार देखील केलेला नाही. म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरावं आणि चक्का जाम आंदोलन करावं असं आवाहन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संघटनेने यासाठी घोषणा केलेली आहे. म्हणून barshi शहरामध्ये रविवारी सकाळी 10:30 वाजता पोस्ट चौक या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चक्का जाम आंदोलन केलं जात आहे. या चक्का जाम आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.